बरे.
काय बोला हे सुचत नाही.
पैसे ते हात हात आईस्क्रीमच्या हाताला
ओ माहित कपड्याला नको मी हात लाव.
अगं इथं
पांढरे कपडे लगेच डाग पडतात, काय होत नाही दुसरं.
धर ना.
काम चालू झालंय दुकानामधलं, काम चालू झालंय दुकानातलं.
नुसती गेली सगळी बघ.
थोडे कपडे आले होते ते धुवून टाकले, तर पांढरे कपडे ते बघा. माझ्या कॅमेऱ्याला जास्त, माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्याला क्वालिटी पिक्चर असे क्लिअर दिसत नाही, तर ह्याच्यामुळं असे कपडे दिसत. ढीग चांगला पाहिजे होता रे.
वाळले नाहीत ना कपडे.
कपडे वाळतात ना मग
<laughs> यायला 8 वाजते,
<laughs>
8-9 वाजते यायला.
ही जी मशीन आहे ना, ही कपडे पिळायची मशीन आहे बघा आमची.
काय काय
ओके, हे कपडे पिळून काढतो ह्याच्यातून.
काय ते मला नाही पकडते घेऊन काय.
हे गरम पाणी करायचं.
अगं काय बाय काय काय काय
<laughs> काय चाललंय बाय मामा बाच्याच आहे बघा.
काय
ती एक पेप्सी आहे, <laughs> हिला पेप्सी आईस्क्रीम एक आहे पेप्सीसाठी. <laughs> हे बी लय तिथे हे करताय सारखं आल्यापासून दोघांचे किरकिर चालू आहे. खावाय जाऊ दे, खाऊन घ्या आपलं. आणि ही आहे कपडे धुवायची, याच्यात सगळे आम्ही कपडे धुत होतो. आता बंद आहे. दिसतंय तेवढं सोपं काम नाही बघा हे. अगं माय माय कंबर जाते सगळी. दिसतंय वाटतंय लय सोपं आहे नुसते.
तुम्हाला पडत झोपलो तो उठवणार नाही, कपडे काढायचा ते.
आ आणावं लागतं ना पाऊस येईल ना. पाऊस आल्यावर मग लय काय वाटत नाही बघताना, चांगलं वाटतंय काम चालू होईल, पण लय अवघड आहे धुवायचे पण. हा इकडे टाकतो. दोऱ्या बांधायच्यात आणखीन काय दोऱ्या बांधल्यात. अगं बाई, साड्या पण घेतो तर साड्या पण आल्या त्या इकडे टाकले. माझ्या मागच कशाला येते ग?
नाही तर लगेच भांडण करते.
<laughs> आपण पण थोडं शांत राहायचे. ते काय वाळले नाहीत का, ठेवलेत का काय तसेच कपडे? इथे साड्या पण घेते तर सगळं घेतो जे धुवायला भेटते ते. घरचे बी कपडे मशीनमधून धुवून काढले तिकडे टाकले.
हॉटेलचे पण,
हा हॉटेलचे, त्याचे हॉटेलचे कसले हॉटेल नाही हॉस्पिटल.
हॉटेल हॉस्पिटल वगैरे.
झालं चालू थोडं थोडं, आता हळूहळू होईन चालू.
अगं चेअरला नसतात का लावत, चेअर बेडशीट वगैरे असतात.
हा
लय मस्त काळी मैना होती बघ. आपण ना एकता नगर मध्ये पण घेऊ, लय मस्त होती, लयच गोड गोड.
बरं घेऊ ना. तुला आवडली का?
हम्म. एक पण आंबट नव्हती बघ.
हो का, असं पत्र्याचं सडे पूर्ण.
शिंदे नव्हतं टाकायला पाहिजे, लक्ष्मी टाकायला पाहिजे होतं. पण ते कार्ड छापल्यामुळं वाटतंय दुसऱ्यांदा. होय रे आशा, आशा आपल्या सगळ्या दुकानचं नाव लक्ष्मी आहे, आपण शिंदे ठेवलंय म्हणजे लक्ष्मी चांगलं वाटतंय ना शिंदेपेक्षा.
लक्ष्मी हॉटेल किती झालं? लक्ष्मी हॉटेल,
लक्ष्मी हॉटेल नाही, लक्ष्मी लॉन्ड्री म्हणून असते ग, हॉटेल नसते. लक्ष्मी चांगलं वाटतंय मला असं वाटतं आता.
लय आपल्याकडे लक्ष्मी आल्या सांभाळायची.
सांभाळून सांभाळून वैताग आलाय फार लक्ष्म्यांना.
सांभाळा लक्ष्मी सांभाळून सांभाळून.
एक पेप्सीसाठी भांडण चालू आहे. वैताग आलाय नुसत्या लक्ष्म्याच लक्ष्मी आहे. ताईला बी लक्ष्मी, मला लक्ष्मी.
त्यामुळे शिंदे ठेवले लक्ष्मी झाल्या लक्ष्मी कंटाळा लक्ष्मी यायचा. या असल्याच लक्ष्मी पेप्सीसाठी राहणार.
ह्या दोघाचं नाव
आता का कागद खाती का आवाज करते?
कुठं लय मोठे आहेत, 2-3 तर आहेत. 3 तर सांभाळायच्या. स्वरा झोपली आहे.